घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा प्रवेश बिंदू आहे. हा एक असा बिंदू आहे जो आपल्या घरातील अनेक सकारात्मक ऊर्जा तसेच नकारात्मक घटकांना आकर्षित करत असतो. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा निवडताना विशेष काळजी घ्यावी. चला तर जाणून घेऊया घराचा मुख्य दरवाजा निवडताना कोणती काळजी घ्यावी. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. आपण नवीन किंवा जुने लाकूड एकत्र करून दरवाजा बनविला तर तो घरासाठी कलहकारक ठरतो. घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा प्रवेश बिंदू आहे. हा एक असा बिंदू आहे जो आपल्या घरातील अनेक सकारात्मक ऊर्जा तसेच नकारात्मक घटकांना आकर्षित करत असतो. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा निवडताना विशेष काळजी घ्यावी. चला तर जाणून घेऊया घराचा मुख्य दरवाजा निवडताना कोणती काळजी घ्यावी. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. आपण नवीन किंवा जुने लाकूड एकत्र करून दरवाजा बनविला तर तो घरासाठी कलहकारक ठरतो.